नमस्कार, मी पंकज महाडिक. आज आपण शाळगावातील बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. या ठिकाणी बऱ्याच विषयांवर शाळगावमध्ये चर्चा झाली. वारंवार या मतदारसंघात चर्चेत असणारा जो विषय आहे तो म्हणजे टेंभू योजनेचा. या श्रेयवादाची लढाई येत्या काही काळापासून सुरू झाली आहे, तर ती नेमकी योजना कुणी आणली आणि ह्यात नेमकं कुणाचं श्रेय आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी या शाळगावमधील काही तरुण आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते टेंभू योजनेच्या श्रेयवादाची जी लढाई सुरू आहे?
श्रेयवादाचा काय विषय नाही. डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनीच टेंभू पूर्णत्व नेली आणि हे म्हणतात विरोधक की अण्णांनी टिकाव मारलं. 1995ला अपक्ष आमदार झाल्यानंतर त्यांनी टिकाव मारलं. त्यानंतर त्यांचं अपघाती म्हणजे आपत्कालीन निधन झालं. हं? त्यानंतर 2-2.5 वर्षात एवढी मोठी योजना पूर्ण होत नाही आणि नंतर ते काय सत्तेत कधीच नाही ती. त्यानंतर साहेब सत्तेत आहे ती.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोण आमदार होईल मतदारसंघात?
बाळासाहेबच होणार.
कामं केलीत?
कामं भरपूर केली. या देवळाला 5 लाख रुपये बाळासाहेबांनी दिले. मुरमाची कामं सगळी त्यांनीच केली ती आत्तापर्यंत. ह्यांनी काय केलं? या काहीच केलेलं नाही. कुठल्या ज्या निवडून येणार ती मतदान देतच नाही ती माणसाचा. सगळे बाळासाहेबांनीच केली ती कामं, हे केली ती बाळासाहेबांनीच केली ती. ही 10 वर्ष आलीच नाही ती. काय आहे ते ती सगळी तिनेच कामं केली ती.
लाडकी बहीण योजनेचा काय?
काही फरक पडत नाही लाडक्या बहिणी योजनेचा, काहीच नाही. इकडं महागाई किती वाढवली, सगळी महागाई त्यांनीच वाढवली.
बोलत आपला एक मुद्दा, टेंभूचा मुद्दा सोडून यांनी दुसरा कुठला बी घ्यावा. 1995ला टेंभूची स्थापना झाली अण्णांच्या माध्यमातून. हं? अण्णांच्या नंतर 2.5 वर्षांना म्हणजे निधन झालं. हं? आपत्कालीन निधन झालं. त्यानंतर परत ना फक्त ती 2 वर्ष सत्तेत राहिली. नंतर परत सगळे डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब आमचे सत्तेत होते. हं? आणि पाणी आले 8-9 साली. आता टेंभूची सगळी पानं पाण्याचा बऱ्यापैकी सगळं काम जिथले तिथं पूर्ण झाले. आणि ही फक्त टेंभूचाच मुद्दा. ह्यांना दुसरा मुद्दा कुठला आहे का विकासाचा? दुसरा मुद्दा कुठला आहे विकासाचा मला सांगा की. फक्त त्यांनी फक्त टेंभू टेंभू टेंभू, ह्याच्या व्यतिरिक्त ती दुसरं काय सुद्धा बोलू शकत नाही ती.
योजना कुणी आणली आणि काय सांगाल ते?
योजनाचं टिकाव ही अण्णांनी मारलं. हं? आणि जी राहिलेलं उर्वरित काम आहे, अण्णांनी मंदिराचा पाया खांदला आणि त्या मंदिरावर सोन्याचा जो कळस असतो तो आमच्या साहेबांनी, स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी पूर्णच केला आहे आणि त्याच्यातलं कुठलंही काम ठेवलेलं नाही. आणि जी काम जी राहिलं होतं, आत्ता जी बाळासाहेबांनी जी कोतवडे असेल, शाळगाव असेल, जी बोंबाळवाडी आमची रायगाव, जी कामं राहिली ती ती आत्ताच्या काळात पूर्ण केली ती. पाठीमागं मतदारसंघात गाव श्याम पाचून नाही, तिकडं पण म्हणजे पाणी जाण्याचा मार्ग केला आहे. असं की कुठलं काम ठेवलं नाही. आणि
दोन्ही नेत्यांचं योगदान आहे तुम्हाला म्हणायचं?
अण्णांनी फक्त टिकाव म्हटलं आणि अण्णांचं निधनच झालं ना 2.5 वर्षानंतर. 2.5 वर्षात काय एवढी मोठी स्कीम होती का? होती का मला सांगा? होऊ शकत नाही.
आणि परत साहेबच सत्तेत येते ना. मग साहेबांनीच सगळं मागे जी अण्णांचं केलंय, अण्णांच्या नावाला त्यांनी कुठं काय संस्था कुठं बंद केली का? म्हणजे ती टेंभू योजना बंद केलंय का? अण्णांनी केलंय ना, मग ती चालू केलं. साहेबांसारखं, कदम कुटुंबासारखं मोठं मन तर मी तर म्हणतो या महाराष्ट्र राज्यात कोणाचं नसेल.
विरोधक म्हणतात त्यावेळी या योजनेला साहेबांचा विरोध होता.
काही सुद्धा विरोध नव्हता. विरोध जर असता तर ही योजना पूर्ण केली असती का? सरकार कोणाचं होतं? साहेबांचं. फाईल जाग्यावर दाबली असती की नाही? मला ह्याचं उत्तर द्या तुम्ही. का नसती दाबली? आता भाजप सरकारनं काय केलंय? व्हाईट वॉश. इकडे घोटाळा गेलं की तिकडे गेलं की ते चांगले होते आणि त्यासनी पक्षातनं नेऊन परत तुम्ही तिकीट देताय. मग हे कसं आरोप करते ती? बिनबुडाचा आरोप आहे ती सगळं, मी तुम्हाला सांगतो, बिना पुराव्याचा आरोप आहे ती. पुरावा आहे का? बरं, ही तर मान्य आहे ना, साहेबांनी म्हणते ती ही बोल बच्चन की साहेब विरोधक होता, म्हणजे विरोध होता ह्या योजनेला. विरोध जर असता तर ते पूर्ण केली असती का हो? ती साहेबांनी त्याला निधी दिला असता का? टंचाईतनं साहेबांनी बिलं भरली ती कितीतरी वेळा. हं? मग का बरं भरली? बंद जर योजना पाडायची असती, साहेब सहकार मंत्री होतं त्यावेळी ती भरली निधी टंचाईग्रस्तमधनं. का भरला? शेतकरी सुखावला पाहिजे. ही योजना कोणाच्या आहे काय नाही, चालू झाला पाहिजे. माझा मतदारसंघ, माझा गावचा माणूस मोठा झाला पाहिजे, तो बी चारचाकीतनं एसी गाडीतनं फिरला पाहिजे. तसं विरोधकांचं काय नाही. विरोधकांचं काय, हाणामाऱ्या करा किंवा काय करा, आता आम्हाला त्यांच्यावर बोलायचं नाही. त्यांनी फक्त मुद्द्यावर त्यांनी बोलावं, टेंभूचा विषय त्यांनी बाजूला सोडावा काय आणि खोट, हां, एवढाच विषय आहे फक्त. आणि जनता ह्या भूलथापेला बळी पडणार नाही. 23 तारखेला तुम्हाला स्पष्ट आणि स्पष्ट काय आहे ते 23 तारखेलाच कळेल.
लाडकी बहीण योजना.
अहो काहीच नाही, मी मगाशी पण तुम्हाला बोललो, लाडके बहिणीचं कसे 7 लाखाचं पॅकेज कुठून, 7,000ची कुठं अगरबत्ती ओवाळणार आहे ती महिला? एवढ्या अडाणी राहिले त्या का माऊली? मला तुम्ही सांगा की गावगाड्यातली माय माऊली आज स्वावलंबी कुणी केली? फक्त डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांची दूरदृष्टी. म्हणून आज प्रत्येकाची सून आणि प्रत्येकाची मुलगी शिकली. विरोधकांची काय तिथं ॲडमिशन विरोधकांचे म्हणून त्यांनी वेगळ्या शाळेत शिकवलं नाही. सर्वसामान्यांसाठी दारं उघडी आहे ती. 10 किलोमीटरवर संस्था आहे. तीन तीन चार चार इष्ट्या बसून भरून जाते त्या शाळगावातनं. मग किती मुली शिकली असतील हो? आज माझी स्वतःची बहीण 2000ला पासआउट झाली BCA. आज नंतर तिने B.Ed केलं. 20 ते 25 जिल्हा परिषद शाळा तिच्या अंडर आहे द्या मुंबईत. अशी थरथर कापते ते मॅडम गेले की. मग हे वजन आहे, ही ताकद निर्माण केली. माय माऊली ताकद कुणी निर्माण केली तर डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी केली. आणि त्याला मोठी ताकद आणि उभारी म्हणजे विश्वजित कदम साहेब आमचं देते ती, ह्यात शंका नाही. आणि 7,500चा विषय नाही, आमची माय माऊली त्याचा विषयसुद्धा घेत नाही.
राज्यात काय वातावरण आहे?
राज्यात मी मगाशी पण बोललोय तुम्हाला, राज्यात बदल होणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार, तीळ मात्र शंका आहे. काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे.
का महाविकास आघाडी पाहिजे?
अहो, सरकारच शेतकऱ्यांचं येते या. मी तुम्हाला मगाशी पण बोललो, कुठल्याला भाव नाही. सर्वसामान्य स्टॅम्पचे दर बघा, म्हणजे सगळ्याच गोष्टीचं घ्या ना. काय सर्वसामान्यांसाठी ह्यांनी केलंय? लाडकी बहीण आजच दिसली, ह्याच्या आधी का दिसली नाही त्यासनी? 10 वर्ष सत्तेत आहे ती ही.
इलेक्शनच्या तोंडावर का दिसली ह्यासनी लाडकी बहीण? ह्याच्या आधी का देणारा कधीही देऊ शकतो.
PM किसान योजनेतनं पण
अहो, खताचं दर वाढलं की, खताचं दर वाढलं की आम्ही कुठं नाही म्हटलोय.
किती वाढले?
तुम्ही देताय. आज मला वाटतं 800-900 रुपयाला पोटॅश होतं, 1700-1800 रुपयाला झाले पोटॅश. माणसं घालायची बंद झाली, शेणखताकडे वळली. दोन दोन गुरं माणसांनी सांभाळली ह्या खतामुळे. परवडना झाली शेती सुद्धा. तर मग बरं पाडून ठेवा आणि जमत नाही शेती. हाय ती हाय, ही कसलीच पाहिजे आणि केलीच पाहिजे. शो विषय.
तर आता येणाऱ्या सरकारकडून तुमची काय
हे बघा, आम्ही तुम्हाला मगाशी पण तुला सांगतो.
आघाडी सरकार तुमचं
आमाचं सरकार म्हणजे डॉक्टर विश्वजित कदम साहेब.
राज्यात?
राज्यामध्ये तुम्हाला सांगतो, राज्यातलाच विषय सांगतोय तुम्हाला. आमचं सरकार म्हणजे डॉक्टर विश्वजित कदम आहे. मागायच्या आधी सगळं मिळतंय. मागाशी पण मी बोललो तुम्हाला, मागायच्या आधी मिळतंय. त्यामुळे आमची काय सरकार अपेक्षा नाही. आमचं सरकार म्हणजे डॉक्टर विश्वजित कदम साहेब.
आम्हाला दिलंय भरपूर.
भरपूर दिले ह्यांनी, भरपूर.
भरपूर दिलंय आम्हाला दिलंय.
मागणे मग अशी अपेक्षेपेक्षा जास्त दिली कदम कुटुंबांना आम्हाला. आणि हाक मारली की कदम कुटुंब आम्हाला धावून येते. ह्याच्यापेक्षा आम्हाला काय पाहिजे आणखीन ह्या जनतेला?
तर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल. लाडकी बहीण योजनेचा कसलाही परिणाम या मतदारसंघात दिसणार नाही आणि मतदारसंघात देखील पुन्हा एकदा डॉक्टर विश्वजित कदम हेच आमदार होतील, असं या तरुणांनी मत व्यक्त केले.